नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण पाहतोय चौदा ते वीस जुलैचे Weekly current affairs, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. एकूण एकशे सव्वीस प्रश्न असतात आणि आपण प्रश्न आणि उत्तर पूर्ण रिव्हिजन करत असतो. I M P current affair असतात. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय Weekly current affair. ठीक आहे, ओके. चौदा जुलैचे पाहतोय पहिला खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस है ना, कुठे आयोजित केला जाईल? तर उत्तर आहे दाल सरोवर. लक्षात ठेवा, दाल सरोवर श्रीनगर. दुसरा प्रश्न मित्र हो, U U Z chess cup masters पंचवीसचे विजेते कोण ठरले आहेत? तर उत्तर आहे आर प्रज्ञानंद विजेता ठरलेला आहे. ट्रिलियन डॉलर बाजारमूल्य गाठणारी पहिली कंपनी कोणती? तर उत्तर आहे निविदिया पहिली कंपनी आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, परदेशी भूमीवर कसोटीत सर्वाधिक पाच विकेट घेणारा भारतीय फलंदाज कोण ठरला? जसप्रीत बुमराह. पुढे महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग पंचवीसचे विजेतेपद कोणी घेतले? तर पुणे वॉरियर्स. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, पृथ्वीचा सर्वात लहान दिवस कोणत्या दिवशी नोंदवला गेला? तर उत्तर आहे नऊ जुलै. सत भारताचे सत्याऐंशीवे ग्रँडमास्टर कोण बनले आहे? तर आर ए ए आर हरिकृष्णन बनलेले आहे. पुढे गिरीश गांधी सामाजिक पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? हेरंब आणि प्रतिभा कुलकर्णी या दोघांना मिळाला आहे. ठीक आहे, C O N C A C F gold cup पंचवीसचे विजेते कोण ठरले? तर मेक्सिको ठरलेले आहे. कोणत्या बहुराष्ट्रीय कंपनीने पाकिस्तानमधील आपले कामकाज बंद केले आहे? तर मायक्रोसॉफ्टने बंद केले आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतात किती स्थळांचा समावेश आहे? तर चव्वेचाळीस स्थळांचा समावेश आहे. सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा पंचवीस मध्ये डी गुकेशने कितवे स्थान पटकवले आहे? आपल्याला प्रश्न विचारला आहे डी गुकेशने कितवे स्थान पटकवलेले आहे मित्र हो, तर लक्षात ठेवा डी गुकेशचे स्थान जर पाहायला गेलं आपण तर तिसरे स्थान पटकवलेले आहे. नेक्स्ट तेरावा, पंचवीस मध्ये युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल गड किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा यादीत केलाय? तर बारा किल्ल्यांचा. Next question, I C C कसोटी फलंदाजी क्रमवारीत भारताचे शुभमन गिलने कितव्या स्थानावर झेप घेतलेली आहे? कितव्या स्थानावर झेप घेतली? तर सहाव्या स्थानावर झेप घेतलेली आहे. सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर आहे मॅग्नस कार्लसनने विजेतेपद पटकावलेले आहे. इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा कोठे होणार आहे? तर उत्तर आहे पुण्यामध्ये होणार आहे. नुकतेच युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेले जिंजी किल्ला कोणत्या राज्यात आहे? तर तमिळनाडू राज्यात आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे अंतराळ स्थानक कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर गुजरातमध्ये उभारणार आहे. जनसुरक्षा विधेयक मांडणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरले? तर पाचवे राज्य ठरले आहे. कलादान प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाची योजना आहे? कलादान जर प्रकल्प पाहिला गेला तर कोणत्या दोन भारत आणि कोणाची योजना आहे असं विचारलं तर उत्तर आहे म्यानमारची योजना आहे. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण मित्र हो. नेक्स्ट क्वेश्चन, हा का I N S Karavati accident range anti submarine रॉकेटची यशस्वी चाचणी कोणाकडून घेण्यात आलेली? तर डी आर डी ओकडून घेण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपण पाहतोय पंधरा जुलैचे प्रश्न. एक जानेवारी सव्वीस पासून बुल्गारिया युरो स्वीकारणारा कितवा युरोझोन ठरला आहे? तर एकविसावा देश ठरणार आहे. आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? तर हरियाणामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाहतोय आपण तिसरा, मुख्यमंत्री सेहत विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे असं विचारलं तर उत्तर आहे पंजाब राज्याने चालू केली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो लक्षात ठेवा, वत्सला हत्तीचे वय किती वर्ष होते? तर शंभर वर्ष होते. पुढे पंचवीस मध्ये सर्वात मौल्यवान I P L संघ कोणता ठरला? तर रॉयल चॅलेंजर बंगळुरू ठरलेला आहे. खालील कोण पुरुषांची शंभर मीटर शर्यत दहा पॉईंट दोन सेकंदापेक्षा कमी वेळेत पूर्ण करणारा पहिला भारतीय ठरला आहे? तर अनिमेश कुंजूर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, प्रिया नायर कोणत्या वर्षी हिंदुस्तान युनिव्हर युनिलिव्हरमध्ये मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून सामील झाल्या? एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये, आणि ते पहिल्या महिला एम डी आणि सी ओ बनलेल्या आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हां, Confessions of a Shakespeare Addict हे पुस्तक कोणी लिहिले आहे? व्ही एस रवी यांनी लिहिले आहे. कोणत्या राज्याने गणेशोत्सव याला राज्य महोत्सव घोषित केले? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. एअर लोरा हे कोणत्या देशाने विकसित केलेले एक प्रगत हवेतून सोडले जाणारे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे? तर कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, कोणत्या देशाने म्हणजे हे केलेलं आहे आपल्याला पाहायचं आहे मित्र हो, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याचं उत्तर आहे, ठीक आहे, अमेरिका, रशिया, चीन, इस्रायल आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, आपण रिव्हिजन घेतलं होतं. ठीक आहे, तर या देशाचं नाव या नाव आहे इस्रायलने विकसित केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन बारावा, Organisation of the Prohibition of रासायनिक शस्त्रेची आशियाई क्षेत्रीय बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, कुठं? नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. पुढं अलीकडे कोणत्या अंतराळ संस्थेने T O one four four six five B नवीन उपग्रहाचा शोध लावलाय? नासाने लावलेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये महाराष्ट्राने देशात कितवे स्थान पटकवले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर कितवे स्थान पटकवलेलं आहे? आपण जर पाहायला गेलं तर उत्तर आहे आठवं स्थान पटकवलेलं आहे. I C C कसोटी फलंदाजी क्रमांक पहिल्या क्रमांकावर कोण आहे? जो रूट आहेत. पुढे खालील कोणते police station I S O nine thousand two thousand fifteen Q M S प्रमाणपत्र प्राप्त करणारे भारतातील पहिले पोलीस स्टेशन ठरले आहेत? अर्थकुल पोलीस स्टेशन. ठीक आहे, ओके. पुढं पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, खाली कोणत्या देशात आफ्रिकेतील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प बांधण्यात येणार आहे? तर इथिओपिया देशात बांधण्यात येणार आहे. संयुक्त राष्ट्राच्या महासभेने एक हा एक हा दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून घोषित केला आहे. तर कोणत्या दिवसाचा ग्रामीण दिवस तो जाहीर केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर लक्षात ठेवायचं उत्तर आहे सिंपल फंड आहे मित्र, लक्षात ठेवा की ग्रामीण जो दिवस असतो, जागतिक ग्रामीण दिवस आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की जागतिक ग्रामीण दिवस जर पाहिला गेला तर तो सहा जुलै रोजी साजरा करण्यात येतो. युनेस्कोने कोंबड कंबोडियातील ऐतिहासिक स्थळांचा अकरा जुलै पंचवीस रोजी जागतिक वारसा यादीत समावेश केला आहे. तर किती स्थळांचा? तीन स्थळांचा. पुढे नेक्स्ट, राष्ट्रीय राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये परत कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलाय. पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, पंजाब राज्य आहे. पुढे अलीकडे टायफून डॅन्स नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले होते? तैवान देशात आले होते. ठीक आहे, सोळा तारखेचं पाहतोय आपण. निपाह विषाणूचे जलद निदान करण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट विकसित केली आहे? N I V Pune, national virology Pune. Axiom mission चार ए एक्स फोर पंधरा जुलै पंचवीस रोजी कोणत्या महासागरात उतरले? तर पॅसिफिक कॅलिफोर्निया इथे उतरलेले आहे. ठीक आहे, क्लब विश्वचषक फुटबॉल स्पर्धा पंचवीस कोणत्या क्लबने जिंकली आहे? चेल्सी एफ सीने जिंकली आहे. सध्या राज्यसभेवर खालील कोणत्या सदस्याची नियुक्ती करण्यात आली? Ujjwal Nikam, Sadanand master, doctor Meenakshi Jain, S Harshvardhan. वरील सर्व चार जणांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंचवीसच्या विम्बल्डन महिला एकेरीचे विजेतेपद पोलंडच्या टिंबटिंब यांनी जिंकले, इगा स्वियातेकने जिंकलेले आहे. पंचवीसच्या संयुक्त राष्ट्रसंघ लोकसंख्या पुरस्कार कोणाला कोणत्या भारतीयस मिळाला आहे? तर वर्षा देशपांडे यांना मिळालेला आहे. सत्तावन्नवी आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पिक कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर दुबईमध्ये ती होणार आहे. कुठे? दुबईमध्ये. कोणत्या भारतीय खेळाडू इंग्लंड विरुद्ध कसोटीत सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज बनला आहे? ऋषभ पंत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय ऑपरेशन शिवा पंचवीस हे द्वारा टिंबटिंब द्वारा सुरू करण्यात आलेलं ऑपरेशन आहे, तर इंडियन आर्मी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आरपीएफचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सोनाली मिश्रा. पुढे अलीकडे जागतिक जागतिक मलाल दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? बारा जुलै. अमेरिका भारत धोरणात्मक भागीदारी मंचच्या कार्यकारी समितीवर कोणाची नियुक्ती करण्यात आली? कुमार मंगलम बिर्ला. अलीकडे जनसुरक्षा विधेयक कोणत्या राज्याच्या विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आलं? महाराष्ट्र राज्य. युरोप पात्रता फेरीतून कोणते दोन देश सव्वीसच्या I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकासाठी पात्र ठरले आहेत? नेदरलँड आणि इटली. पुढे जगातील पहिला जेट चलित उडणारा ह्युमनाइड रोबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला? तर लक्षात ठेवा, इटली देशात तो लॉन्च करण्यात आला आहे. आर हरिकृष्णन भारताचा सत्याऐंशीवे बुद्धिबळ बुद्धिबळातील ग्रँडमास्टर ठरला असून तमिळनाडूचा कितवा ग्रँडमास्टर आहे? तो बत्तीसवा ग्रँडमास्टर आहे. P M E drive truck योजना केव्हा सुरू झाली? बारा जुलै दोन हजार पंचवीस. पंचवीस साठीचा चिंता रवींद्रन पुरस्कार कोणाला जाहीर झाला? शरण कुमार लिंबोळीला जाहीर झाला आहे. अभिजित किशोर यांची टिंबटिंबच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सी ओ ए आय, तर उत्तर आहे Cellular Operators Association of India. मानवी हत्ती संघर्ष सोडवण्यासाठी गजमित्र योजनेला अलीकडे कोणत्या भारतीय राज्याने मान्यता दिली आहे? तर आसामने मान्यता दिली आहे. नुकत्याच झालेल्या जागतिक वारसा समितीच्या सत्तेचाळीसव्या बैठकीत युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मराठा लष्करी भूदृश्य कोठे समाविष्ट करण्यात आले? तर पॅरिसमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. आपण पाहतोय सतरा जुलैचे प्रश्न. डब्ल्यू एम एच्या State of the Climate Asia पंचवीस रिपोर्टनुसार अरेबियन समुद्र बंगालच्या उपसागराची समुद्र पातळी वाढ दर किती आहे? तर तीन पॉईंट नऊ ते चार मिलीमीटर वर्ष. अलीकडे बायो इमू एक ही ए आय आधारित प्रणाली कोणी लॉन्च केली आहे? तर मायक्रोसॉफ्टने लॉन्च केली आहे. जागतिक ऊर्जा स्वातंत्र्य दिन अली अलीकडे कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे दहा जुलै. आदिवासी व्यवहार मंत्रालय कोणते उपक्रम सुरू केले? तलाश सुरू केलेले आहे. पेन पेंटर पिंटर पुरस्कार पंचवीस साठी अलीकडे कोणाची निवड झाली? तर लीला अबू लेला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, खालील कोणाची रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक नियुक्ती करण्यात आली? सोनाली मिश्रांची. नेक्स्ट क्वेश्चन, दुसरे बिमस्टेक बंदर परिषदेचे उद्घाटन कोठे झाले आहे? विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. चरण पादुका योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? चरण पादुका जर पाहायला गेलं तर कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि दुसरं ऑप्शन आहे की छत्तीसगड. आपल्याला कोणत्या राज्याने सुरू केली असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रो. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर छत्तीसगड राज्याने सुरू केलं आहे. नेक्स्ट आठवा प्रश्न, लंडनमधील लॉर्ड्स येथील एम सी सी संग्रहालयात कोणत्या खेळाडूचे चित्र अनावरण करण्यात आले? तर सचिन तेंडुलकर यांचे. पुढं राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवे अध्यक्ष म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अभिजित सेठ. पुढे हरियाणाचे नवे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? प्राध्यापक असीम कुमार घोष. भारताने कोणत्या देशाच्या सर्वात मोठ्या द्विपक्षीय टॅलिस टॅलिस्मन सेबर लष्करी सरावात भाग घेतला? तर ऑस्ट्रेलिया. पुढे नेक्स्ट क्वेश्चन बारावा, गोल्डन डोम कोणत्या देशाने विकसित केलेली अंतराळ आधारित क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आहे? तर कोणत्या देशाने विकसित केलेली आहे असा आपल्याला सुंदरसा प्रश्न विचारला, आपल्याला तो सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, बघूया आपण उत्तर याचं. ठीक आहे, तर ती गोल्डन डोम जर पाहायला गेलं तर एक अंतराळ आधारित क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आहे. ठीक आहे, आणि ती कोणी विकसित केली प्रणाली बनवली ती आपल्याला विचारले तर अमेरिका देशाने बनवलेली आहे. पुढे भारताच्या पहिल्या ड्रायव्हिंग स्पोर्ट्स शिपचे नाव काय आहे? I N S Nistar.
भारतात बॅटरी पासपोर्ट प्रणाली कोणत्याच्या नेतृत्वाखाली सुरू होत आहे? तर नीती आयोगाच्या. डोंगी लोकांवर कारवाई करण्यासाठी कोणत्या राज्यात ऑपरेशन काला नेमी सुरू करण्यात आले आहे? तर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर याचं उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, उत्तराखंड राज्य. पुढे प्रसिद्ध झालेल्या स्वच्छता सर्वेक्षण चोवीस मध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? अहमदाबाद शहर प्रथम क्रमांकावर आहे. पॅसिफिक प्रदेश न्यू कॅलेडोनिया आणि कोणत्या देशादरम्यान एक नवीन करार जाहीर करण्यात आलेला आहे असा विचारलाय. तर मित्र हो, तर लक्षात ठेवायचं उत्तर आहे फ्रान्स देशासोबत. ठीक आहे. अठरावा, कोटा श्रीनिवास राव यांचे नुकते निधन झाले, ते कोण होते? तर तेलुगू अभिनेता होते. कोणत्या देशात लवकरच कोणत्या शहरात पहिले रेस्टॉरंट सुरू होणार आहे जे ए I chef चालवणार आहे? तर ते दुबईमध्ये. पुढे विसावा, कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती मोहम्मद बुहारी यांचे निधन झाले? तर ते नायजेरियाचे आहेत. आणि युपीआय क्रमवारीत कोणता राज्य अव्वल स्थानावर आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र. ठीक आहे, आपण पाहतोय अठरा जुलैचे प्रश्न. ठीक आहे, खालील कोण कोणी सोळा जुलैपासून पंच्याहत्तर कोटीपेक्षा जास्त सरकारी पेमेंटसाठी ई कुबेर प्लॅटफॉर्म वापरणे अनिवार्य केली आहे? तर आर बी आयने केलेलं आहे. ठीक आहे, सी आर ई आव्हानाच्या पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात पी एम प्रदूषित शहर कोणते आहे? तर बारियनी हाट हे शहर आहे, दुसरे दिल्ली आहे. तिसरा, खालील कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात महिलांसाठी मोफत बस प्रवासासाठी सहेली कार्ड सुरू करण्यात आलेली आहे? तर कोणत्या राज्यात? दिल्ली. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, खालील कोणत्या शहरात असलेल्या काना कार्नक पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे ठेवण्यात आले आहे? तर ते मुंबईतलं आहे. पुढे खाली कोणते राज्य क्रूज इंडिया मिशनमध्ये सामील होणारे पहिले राज्य बनले आहे? तर राज्य गुजरात. महाराष्ट्र सरकारने मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी ए आय संचलित प्रणाली सुरू केली आहे? तर मार्वेल सुरू केली आहे. योक्तन गाव सिक्कीमधील पंकयोंग जिल्ह्यात भारतातील कितवे डिजिटल नॉमेड गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर पहिलंच गाव आहे. पंच्याहत्तराव्या प्रधानमंत्री दिव्यांश केंद्राचे उद्घाटन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होणार आहे? कोणत्या ठिकाणी होणार आहे असं विचारलेला प्रश्न आहे. पंच्याहत्तराव्या प्रधानमंत्री दिव्यांश लक्षात ठेवा. त्याचं उत्तर आहे बदायूं, उत्तर प्रदेश. नेक्स्ट नववा, पंधरावी हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा पंचवीस कोणत्या संघाने जिंकली आहे? ठीक आहे, प्रश्न विचारलाय हॉकी झारखंडने जिंकली आहे. जागतिक युवा कौशल्य दिन पंचवीसचे थीम काय आहे? Improving youth through artificial intelligence A I and digital skill. पुढे अलीकडे टिंबटिंब राज्याने बॅटरी उत्पादन श्रेणी अंतर्गत India Energy Storage Alliance Industry Excellence Award पंचवीस जिंकले आहे. तर कोणत्या राज्याने जिंकले आहे असा आपल्याला सुंदरसा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा, तर तेलंगणा राज्याने जिंकले आहे. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी आसाममधील गुवाहाटीजवळ सोनापूर येथील भारतातील कितव्या ॲक्वा टेक पार्कचे उद्घाटन केले आहे? तर मित्र हो, पाहायला गेलं हे पहिलंच पार्क आहे आपल्या महाराष्ट्र, आपल्या देशात पहिलंच पार्क आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, कोणत्या राज्य राज्यात हरिला उत्सवाच्या दिवशी पाच लाखाहून अधिक रोपे लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? तर उत्तराखंड राज्यात. केंद्रीय मंत्रिमंडळाने तमिळनाडूतील कोणत्या राज्यात एकोणीसशे कोटी रुपयाचा पी एम मित्रा टेक्स्टाईल पार्क स्थापण्यास मंजुरी दिली आहे? तर विरुधुनगर. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय सर केंद्र सरकारने P M E drive scheme अंतर्गत इलेक्ट्रिक ट्रकसाठी किती लाख रुपयाचे प्रोत्साहन जाहीर केले आहे असा प्रश्न विचारला आहे. तर उत्तर आहे नऊ पॉईंट सहा. जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणत्या देशाने सुरू केले आहे? तर आपला देश भारत. केंद्रीय अर्थमंत्री टिंबटिंब यांनी नवी दिल्ली येथे अखंड व्यापारासाठी वैज्ञानिक उत्कृष्टता उत्कृष्टता या थीमवर व्यापार सुविधा परिषद पंचवीसचे उद्घाटन केले. तर पंकज चौधरी हे राज्य अर्थमंत्री आहेत, लक्षात ठेवा. आणि केंद्रीय कोण आहेत मित्रांनो? निर्मला सीतारामन. ठीक आहे, पुढं चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात भारतातील माशांचे उत्पादन टिंबटिंब लाख टनापर्यंत पोहोचण्याचे लक्ष आहे. तर उत्तर आहे एकशे पंच्याण्णव. पुढे एकोणीसावा, भारतीय हवाई दलाने डी आर डी ओच्या सहकार्याने ओडिशाच्या कोणत्या किनाऱ्यावर टिंबटिंबची यशस्वी चाचणी केली आहे? तर अस्त्रची केलेली आहे. पुढे विसावा, भारतीय अंतराळ शुभांशु शुक्ला किती दिवस अंतराळात होते? तर टोटल अठरा दिवस होते. आपण पाहतो एकोणीस जुलैचे करंट अफेअर मित्रांनो शॉर्ट्समध्ये. मानवी वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती ए आय संचालित प्रणाली वापरण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे मार्वेल. ठीक आहे, दुसरा प्रश्न, टेस्ला कंपनीचे भारतातील पहिले एक्सा एक्सापिरियन सेंटर शोरूम कुठे उघडण्यात आले आहे? तर ते मुंबईत उघडण्यात आले आहे. प्रधानमंत्री धन धान्य कृषी योजना किती कालावधीसाठी राबवण्यात येणार आहे? तर सहा वर्षासाठी राबवण्यात येणार आहे. खाली कोणती मोहीम अठरा वर्षावरील बेपत्ता महिलांसाठी राबवली जात आहे? महाराष्ट्रात ऑपरेशन शोध. संवाद मित्र योजना कोणत्या सरकारी विभागाने लॉन्च केली? दूरसंचार विभाग, लक्षात असू दे. पॅसिफिक प्रदेशात न्यू कॅलेडोनिया आणि कोणत्या देशादरम्यान पंचवीस मध्ये ऐतिहासिक करार जाहीर करण्यात आला? तर उत्तर आहे फ्रान्स सोबत. नेक्स्ट क्वेश्चन, हा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कलिंग रत्न पुरस्कार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? धर्मेंद्र प्रधान. नेक्स्ट क्वेश्चन, इतरही पुरस्कार पाहिलेले होते. भारतात दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात लांब केबल स्टेट पुलाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? कर्नाटक.
नुकतेच राष्ट्रपतींनी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश नियुक्ती भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमा अंतर्गत केली आहे? दोनशे सतरा उपकलम एक. नेक्स्ट क्वेश्चन, मेघालयातील जोवाई शहरात नुकतेच पारंपरिक उत्सव मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला, जो रोग निवारण आणि चांगल्या पिकासाठी साजरा केला जातो. तो उत्तर आहे बेहदन खलाम. पुढे, युवा आध्यात्मिक शिखर परिषद पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? वाराणसीमध्ये आयोजित करण्यात आली. पंचवीसचा जागतिक सर्वोत्तम विमान कंपनीचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? विमान कंपनी कुठली? Qatar airways. Tesla car कंपनीचे भारतात पहिले शोरूम कुठे सुरू झाले? तर मुंबईमध्ये सुरू झाले आहे. भारताचा पहिला ए I campus कोणत्या राज्यात उभारला जात आहे? आंध्र प्रदेशमध्ये उभारला जात आहे. नुकतेच कोणत्या राज्याने कृषी समृद्धी योजना राबवण्याची घोषणा केली आहे? आपलं राज्य महाराष्ट्र. स्वच्छ सर्वेक्षण पण चोवीस पंचवीस स्पर्धेत देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले आहे? तर मीरा भाईंदर ठरलं आहे. जून पंचवीस महिन्यात I C C player of the month पुरुष पुरस्कार कोणाला मिळाला? तर लक्षात ठेवा, एडन मार्कराम भेटलाय त्यांना, ते साऊथ आफ्रिकेचे आहेत. आणि पाहायला गेला हॅली ही महिला आहे, वेस्ट इंडिजची आहे. हॉकी प्रो लीग चोवीस पंचवीससाठी पॉलीग्रास मॅजिक स्किल पुरस्कार महिला गटात कोणी जिंकलाय? दीपिका शेरावत. थेट तेल उत्पादन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? आसाम. जागतिक युवा कौशल्य दिन केव्हा साजरा केला जातो? पंधरा जुलै. भारतातील पहिले डिजिटल नॉमेड गाव योगतन हे कोणत्या राज्यात आहे? सिक्कीममध्ये आहे. आणि आजचा प्रश्न, कालचा प्रश्न होता, जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय ग्रंथालय कोणत्या देशाने सुरू केले आहे? आपला देश इंडिया. आणि मित्र हो, आज आपण पूर्णपणे वीकली रिव्हिजन घेतले. संडे आज मित्रांनो लक्षात ठेवा, पूर्ण वीकली रिव्हिजन घेतले, एकशे सव्वीस प्रश्न आपल्याला असतात. आणि मित्र हो, उद्या आपण सोमवार रोजी याच टाइम रोजी सकाळी रोजचे वीस प्रश्न घेऊन येऊ. ठीक आहे, आज आता इथेच थांबू. उद्या आपण याच टाइम याच रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.